नमस्कार, Cook With Vandana Datir रेसिपीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण आळूची भाजी करणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. पावसाळा स्पेशल आहे ही भाजी, खूप छान चवीलाही आहे आणि आरोग्यदायी आहे. साहित्य आणि कृती बघूया.
आळूची भाजी बनवण्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे जिरे फोडणीसाठी लाल तिखट घेतलेलं आहे, मोहरी फोडणीसाठी, हळद, चवीनुसार मीठ, 2 हिरवी मिरची, लसूण आणि चिंचेचा कोळ आणि एक छोटी वाटी शेंगदाणे, डाळीचं पीठ आणि इथे मी मेथी दाणे घेतले आहे काही आणि अर्धी वाटी भिजवलेली हरभरा डाळ. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. साहित्य आपलं बघून झालेलं आहे. आता आपण आळूची पानं चिरून घ्यायची आहेत. तर त्यासाठी मी इथे हे बघा अशी आळूची पानं घेतलेली आहे, धुवून घेतलेली आहे. ही अशी आळूची पानं मी लावून घेणार आहे. त्यामुळे काय होतं की आपल्याला आळू चिरायला असा जास्त वेळ लागत नाही. सर्व आळूची पानं मी अशी एकसारखी लावून घेत आहे. आपला आळू चिरण्याचा वेळही वाचणार आहे. छान अशी धुवून घेतलेली आहे. एक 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 चिरायला खूपच वेळ लागला असता, त्यामुळे मी हे असे असे लावून घेत आहे. हे बघा असे. आणि आता त्याची मी अशी गुंडाळी करून घेणार आहे. आता असं केल्यानंतर ही आपल्याला चिरायला अगदी सोपी जाते. सुरीने चिरू शकता किंवा तुम्ही असं कात्रीने जर चिरलं तर खूप छान अशी हे बघा असं छान चिरलं जातं आणि पटकन होतात चिरून. आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा, म्हणजेच अशा छान रेसिपी तुम्हाला Cook With Vandana Datir रेसिपीवरती बघायला मिळतील. हे अशी पानं आपण चिरून घ्यायची आहेत आणि ही घरचीच आळू आहे. आणि पूर्ण रेसिपी बघा, कारण की महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे. आळू ही घशाला खासते, त्यासाठी काय करायचे असते त्याच्या मी टिप्स सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आळू आता आपला चिरून झालेला आहे. असा प्रकारे आपण चिरून घ्यायचा आहे. एकदम असे पानं मोकळे मोकळी झालेली आहेत, हिरवागार. आणि हा मी कुंडीत लावलेला होता, त्यालाच एवढी छान पानं आली आणि याची मी आता तुम्हाला भाजी करून दाखवत आहे अशा प्रकारे. आता आपण ही भाजी कुकरमध्ये शिजवून घ्यायची आहे, कारण भाजी शिजायला वेळ लागतो. चला तर मग आता आपण भाजीची तयारी करून घेऊया.
सर्वप्रथम मी इथे भिजवलेली आहे ही हरभरा डाळ घालून घेते. नंतर शेंगदाणे घालते. लसूण घालायचं आहे शिजवतानाच, त्यामुळे लसणाचा फ्लेवर छान येतो. आता इथे मी 2 हिरव्या मिरच्या छोट्या घेतलेल्या आहेत, त्या पण घालून घेत आहे. आता मी आळूची पानं घालून घेत आहे, चिरलेली बारीक चिरून घेतलेली आपण, आणि छान असं मिक्स करून घेत आहे. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. म्हणजेच अशा छान आणि आता पाणी घालून घेत आहे. पाणी खूप नाही घालायचं, फक्त पानं बुडतील इतपतच आपण पाणी घातलेलं आहे. कुकरला झाकण लावून मी एक 4 शिट्ट्या करून घेणार आहे, कारण आळूची भाजी शिजायला खूप वेळ लागतो. 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. भाजी शिजते तोपर्यंत आपण फोडणीची तयारी करून घेऊया. इथे मी कढई गरम व्हायला ठेवलेली आहे, त्यामध्ये घालणार आहे 1 चमचा तेल घालायचं आहे. आणि आता कढई छान गरम झालेली आहे. आता आपण चुरचुरीत छान अशी खमंग फोडणी देऊन घ्यायची आहे. फोडणी द्यायची आहे. जिरे घातलेत पाव चमचा, फोडणीसाठी मोहरी चांगली तडतडून द्यायची आहे. मोहरी आणि जिरे चांगले फुलले की खमंग असा भाजीला टेस्ट चांगली येते. त्यानंतर घालायचा आहे आपण असा बारीक केलेला लसूण. लसणानेही छान फ्लेवर येतो. लसूण पण छान असा गुलाबी रंग होईपर्यंत परतून घ्यायचा. इथे मी पाव चमचा अशी थोडीशी मेथी घेतलेली आहे, ती पण घालणार आहे. मेथीच्या भाजीचा क्रंचीनेसपणा आणि स्वाद खूप छान येतो. मेथी पौष्टिक पण आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे 1-2 मिनिट. जेवढं आपण छान खमंग परतू तेवढं आपल्या भाजीला टेस्ट छान येते. त्यामुळे मसाला नेहमी चांगला परतून घ्यायचा आहे. फोडणी हे बघा अशी छान असा वास पण येतोय, खूप छान लसणाचा फ्लेवर, मेथीचा फ्लेवर मस्त येतोय. आणि त्यानंतर आता घालून घ्यायची आहे आपल्याला थोडी इथे हिंग घालायचं आहे. हिंग घालून पुन्हा एक परतून घ्यायचं आहे छान असं. आता हे मिश्रण फोडणी झालेली आहे, तो कुकर थंड झालाय की बघूया आपण. आता कुकर 4 शिट्ट्या करून आपण घेतलेला होता, थंड झालेला आहे. कुकर थंड झाल्यानंतरच उघडायचं आहे. बघा भाजी आपली छान शिजलेली आहे, डाळ पण छान शिजलेली आहे, शेंगदाणे पण असे छान असे टपोरे झालेले आहेत.
त्यानंतर आता ही भाजी आपण शिजलेली आहे ती जरा घोटून घेऊया आणि त्यामध्ये घालायची डाळीचं पीठ घालून आपण छान अशी भाजी घोटून घ्यायची आहे.
आता ही भाजी आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. पालकची भाजी करतो तशी त्या पद्धतीने आपण छान अशी घोटून घ्यायची आहे. डाळ पण त्यामध्ये थोडीशी मिक्स करून घ्यायची आहे, त्यामुळे फार छान चव लागते आणि चांगली एकजीव केल्यामुळे त्याची टेस्ट एकदम छान लागते. आणि आता आपण फोडणी करून घ्यायची आहे. चला तर मग फोडणीचं साहित्य करून घेऊया.
इथे आपली फोडणी छान झालेली आहे. तर आता घालायचं आहे त्यात आपण भाजी घालून घेऊया अगोदर. आणि मग आपण हे सगळं त्यामध्ये घालायचं आहे. हळद, हळद पाव चमचा, इथे चवीनुसार मीठ घालायचंय आणि लाल तिखट घालायचं आहे. मी असं पाव चमचाच घातलेला आहे, तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखट घालू शकता. आता हे चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता भाजीचा कलर खूप छान आलेला आहे, वास तर खूप छान येतो लसणामुळे आणि त्यातील फोडणीमुळे खूप छान असा त्याचा वास येतोय. तुम्हाला जर तिखट अजून हवं असेल तर तुम्ही थोडंसं वाढवू शकता, कारण आपण त्यामध्ये हिरवी मिरची पण घातलेली आहे. थोडंसं मी अजून घालते. एकूण अर्धा चमचा झालेला आहे लाल तिखट. अजून भाजी घालायची आहे उरलेली सर्व भाजी मी आता घालून घेते. आणि यामध्ये मी गरम पाणी घालणार आहे. भाजी चांगली अशी परतून घेणार आहे कढईमध्ये. छान अशी परतून झालेली आहे. आणि ह्यामध्ये मी गरम पाणी घेतलेलं आहे ते घालून घेत आहे. गरम पाण्याने चव चांगली. भाजी आपण घशाला खवखव होऊ नये म्हणून त्यासाठी घालत आहोत चिंचगुळाचं पाणी. आंबट गोड चवीची आपली ही भाजी आहे. आळू खाजरी असते त्यामुळे घशाला खवखव होते, त्यासाठी आपण घातलेलं आहे चिंचगुळाचं पाणी. आणि खूप छान चव लागते. आणि गरम केलेलं पाणी घातलेलं आहे. पाण्याचं प्रमाण तुम्हाला हवं तसं तुम्ही घेऊ शकता करून. आता तुम्हाला कितपत पातळ हवी आहे तेवढी तुम्ही पाणी घालून क्वांटिटी वाढवू शकता. आता ही बघा आपली भाजी तयार झालेली आहे. एक 5 मिनिटं छान अशी उकळी येऊ द्यायची आहे, म्हणजे आपली खाण्यासाठी ही भाजी तयार झालेली आहे आळूची. आणि ह्या पावसाळ्यामध्ये नक्की करून बघा ही भाजी. आणि रेसिपी कशी वाटली तुम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.
छान अशी उकळी येते, खूप अप्रतिम चव लागते भाजीची आणि नक्की करून बघा. व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता गौरी गणपती त्यासाठी सुद्धा आळूची भाजी खूप छान पर्याय आहे आणि खूप टेस्टी लागते. आणि आळूमध्ये भरपूर कॅल्शियम असतं, तेही आपल्या शरीरासाठी खूप उपयुक्त असतं. ही एक रानभाजी आहे. पावसाळ्यामध्ये ह्या भाज्या छान अशा मुबलक प्रमाणात येतात, त्यामुळे नक्की याचा आस्वाद घ्या आणि व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. आता भाजीला छान अशी उकळी आलेली आहे. हे बघा, भाजी आपली छान अशी शिजलेली आहे आणि कलर आणि चव तर एकदम अप्रतिम आहे. नक्की करून बघा.
तयार झाली ही आपली आळूची भाजी मस्त छान आणि
आणि अजूनही तुम्ही व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब केले नसेल किंवा तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला Cook With Vandana Datir रेसिपीला लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. अशाच हेल्दी, सात्विक आणि झटपट होणाऱ्या रेसिपीसाठी चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा. तयार झाली आहे आपली आळूची भाजी. यालाच आळूचं फदफदं सुद्धा म्हणतात. पण छान असा वास येतोय, सुगंध पण छान येतोय. खूपच अप्रतिम चवीची भाजी आपली तयार आहे. आता ही भाजी पोळी बरोबर, भाकरी बरोबर किंवा भाताबरोबरही अप्रतिम लागते. नक्की करून बघा. आता ही भाजी आपण सर्व करायची आहे गरमागरम छान अशी अप्रतिम चवीची भाजी आहे. हे बघा, खूप छान टेस्ट आहे आणि ह्या पावसाळ्यामध्ये नक्की ही रेसिपी करून बघा आणि व्हिडिओला लाईक.